आपल्यासोबत माजी राज्यमंत्री तसेच काँग्रेस पार्टीचे राज्य सरचिटणीस तसेच मराठवाडा पाणी संघर्ष समितीचे अनिल पटेल साहेब आपल्यासोबत आहेत. पटेल साहेब, आपण मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी मागच्या गेल्या अनेक दिवसापासून महिन्यापासून संघर्ष करीत आहात. आपण याबाबत अनेक कार्यकर्त्यांसह सर्वपक्षीय एक आंदोलन SAMBHAJINAGAR मध्ये केलं होतं, त्याला बऱ्याच अंशी यश आलंय. पण आता ही जी आहे कायदेशीर लढाई, न्यायालयीन लढाई, ती कोणत्या स्तरावर आहे आणि सध्या नाथसागर जलाशयावर मध्ये फक्त पंधरा टक्के पाणी उरलेलं आहे, तर शासनाने याचं नियोजन कसं करावं?
हम्म, हम्म.
तसेच पैठणकरांना, मूळ पैठणकरांनाच पाणी एक दिवसाआड किंवा कमी दाबानं मिळतोय, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण जे आहे त्यांच्या माध्यमातून पाण्याचं नियोजन केलं जातं आणि मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जायकवाडी धरणामध्ये पंधरा ऑक्टोबरला जी परिस्थिती राहील नाशिक जिल्ह्याची, त्यानुसार ते जर पासष्ट टक्के भरलेले असतील तर त्यातलं पाणी हे मराठवाड्याला दिलं पाहिजे, हा करार झालेला आहे, हा हायकोर्टाचा निर्णय झालेला आहे. आणि म्हणून मागच्या वेळेस हा निर्णय झाल्यामुळे आम्ही ती मागणी केली, परंतु त्यांनी पा पाणी सोडण्यास न नकार दिला आणि सुप्रीम कोर्टात गेले. त्या सुप्रीम कोर्टामध्ये आपण त्यांच्याविरुद्ध लढलो, आपली सोसायटी गेली, आपले कारखाने काही गेले, काही लोकांनी मदत केली, मसिया गेले, मसियानी मदत केली आणि त्यामुळं तिथं हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना यश आलं नाही. म्हणून आता ते हायकोर्टामध्ये अपील करतायत का जे समन्यायिक पाणी वाटप जे झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे, म्हणून त्यांनी हायकोर्टामध्ये एक रीट दाखल केलेली आहे आणि त्यासाठी म्हणून आपण मराठवाड्याच्या तर्फे आपण त्यामध्ये जात आहोत. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, मराठवाड्यातील जितक्या बी पाणी वाटप संस्था असतील, ज्या शेतकऱ्याच्या विशाल सोसायट्या असतील किंवा ग्रामपंचायती असेल, या सगळ्यांनी ठराव करून घेतला पाहिजे का मराठवाड्यामध्ये आज जी परिस्थिती भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे ती भविष्यात नेहमीच होऊ शकते, म्हणून हक्काचं पाणी हे आम्हाला मिळालं पाहिजे, यासाठी एक ठराव करून द्यायचा आहे आणि तो ठरावाचा नमुना आपण सगळ्या ग्रामपंचायतीला आणि पाठवत आहोत. त्यांच्यामार्फत अठरा तारखेपर्यंत हे ठराव आपल्याला जमा करून हायकोर्टामध्ये आपल्या वकिलामार्फत आपल्याला दाखल करायचे आहे. ही मागणी जी आहे त्या सर्वसामान्य जनतेची आहे, लोकांची आहे, लोकप्रतिनिधीची आहे आणि शेतकऱ्यांची आहे. म्हणून ही सगळी मागणीसाठी आपण ठराव सगळ्या ग्रामपंचायतीच्या मागवलेले आहेत आणि मला आशा आहे तर मराठवाड्याचं यावेळेस दुर्भिक्ष पाहून, पाण्याचं दुर्भिक्ष पाहून आपण सगळेजण यामध्ये सामील होऊया. आणि मला दुसरी एक आनंदाची बाब ही आहे का आज जरी मराठवाड्यामध्ये पाणी कमी दिसत असलं तरी हा लढा आपल्याला न्याय न्यायाचा लढा हा हायकोर्टामध्ये सुद्धा जिंकायचा आहे आणि त्याच्यासाठी मराठवाड्याच्या सगळ्या नेत्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करण्याची गरज आहे. जी पश्चिम महाराष्ट्राचे लोक त्यांच्या संस्थेमार्फत लढा देतात, आपण आपली संस्था, आपले का साखर कारखाने अजून बी कातडी बचाव काम करू लागलेले आहेत. मला त्यांना विनंती करायची आहे का वकिलांना देण्यासाठी आणि बाकी खर्चासाठी आपण सरळ हाताने मसिहांना मदत करा. या माध्यमातून आपल्याला फार मोठा लढा उभा करायचा आहे अजून, आणि त्यासाठी म्हणून लागणाऱ्या सगळ्या गोष्टी करण्याची आपली तयारी ठेवली पाहिजे. दुसरं, पैठणमध्ये जे दुर्भिक्ष आपण सांगता पाण्याला सतरा टक्केच पाणी आहे, वास्तविक जायकवाडी झिरो लेवलला गेलेलं असताना सुद्धा पैठण शहराला कधी पाणी कमी पडलेलं नव्हतं यापूर्वीच्या काळात, आणि आजसुद्धा ते पडण्या कमी पडण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही, कारण की त्याच्यामध्ये झिरो याच्यामध्ये सुद्धा आपल्याजवळ पाणी आहे, पण याचं नियोजन बरोबर नाही आहे. पाण्याचा गाळ तिथं जमा झालेला आहे, ती साफसफाई तिथं केली पाहिजे, याच्यासाठी नगरपालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तीच परिस्थिती तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सुद्धा आहे. मला खेदाने सांगावं लागतं का आज इतकं मोठं धरण आपल्याकडे असताना जवळजवळ साडेचारशे टँकर ह्या औरंगाबाद जिल्ह्यात चालू आहे. आपण आपले लोकप्रतिनिधी त्यावेळेस जर भांडले असते तर आपलं जे सहा सहा टक्के सहा टी एम सीच पाणी आले साडेआठ पैकी ते आपल्याला मिळू शकलं असतं. पण त्या लोकप्रतिनिधी त्यावेळेस कातडी बजाव काम केलं, ते कधी तोंड उचकटलं नाही आणि त्यामुळे आपल्याला राहिलेलं पाणी मिळालं नाही. नाही तर अजून बी आपल्याला महिनाभर ते जर अजून दोन टी एम सी पाणी मिळालं असतं तर अजून बी आपलं काम भागलं असतं. आता तरी ह्या लोकप्रतिनिधीला जाग आली पाहिजे, त्यांनी ह्या कामासाठी हायकोर्टाच्या कामासाठी तरी मदत केली पाहिजे. ओपन मराठवाड्याच्या दृष्टीनं एकत्रितपणे येऊन लढा लढण्याची हिंमत त्यांनी दाखवली पाहिजे, हेच या निमित्तानं मला सांगायचं.
साहेब, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.